नर्मदे हर. जय श्रीधर बाबा. गेले 10 ते 12 दिवसापासून आम्ही शूलपाणी झाडीमध्ये प्रवेश करत प्रवास केला आणि आज तो प्रवास आमचा जवळपास संपुष्टात आलेला आहे. आता शूलपाणेश्वर गुजरात इथं आमचा प्रवेश होतो आहे. हे शूलपाणेश्वर लँड शॉवर्स अशा प्रकारचे इथे एक सुंदरसं गेट आहे, ज्या या गेटमधून आम्ही प्रवेश केला आहे आणि पुढचा प्रवास सुरू आहे. नर्मदे हर. दुपारच्या 11:45 वाजता आम्ही गोरा कॉलनीमध्ये दाखल झालो. हे गोरा गाव जे आहे त्या गोरा गावचं पुनर्वसन झालेलं आहे आणि पुनर्वसन होऊन हे नवीन पुनर्वासिक गोरा कॉलनी तयार झालेली आहे. म्हणून परिक्रमेमध्ये गोरा कॉलनीचा उल्लेख होतो, कारण सरदार सरोवर डॅममुळे हे गाव डुबलं होतं. नर्मदे हर. आता हे सरदार सरोवराच्या पर्यटनाच्या गाड्या आहेत, काही ई रिक्षा आहेत, हे गाड्या पण ई व्हेकल आहेत. यांचं या ठिकाणी आवागमन दिसतंय दळणवळण, पण आम्ही सरदार सरोवर डॅम पाहू शकत नाही परिक्रमेच्या नियमाच्यामुळे. नर्मदे हर. नर्मदे हर. शूलपाणेश्वर यांच्या दर्शनासाठी आम्ही इथं आलो आणि सुंदर शूलपाणीचं मंदिर, हे नवीन मंदिर आहे, या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. नर्मदे हर. नर्मदे हर. इथे आम्ही भोजन प्रसादी घेतली दुपारची. इथून निघतोय. श्री हरिधाम आश्रम आहे आणि श्री गुरु हरी महाराज यांचा हे वाचता येत नाही आपल्याला. हरिधाम आश्रम इथे आम्ही प्रसादी घेतली आणि पुढील प्रवासासाठी निघालो. नर्मदे हर. नर्मदे हर. परिक्रमा करत असताना दुपारच्या ठीक 3:45 वाजता आम्ही वरुणेश्वर महादेव इथे आलो आहे. वरुणेश्वर महादेव इंद्रवर्णा आणि इथून समोर अगदी अमोरासमोर गरुडेश्वरचा घाट दिसतोय. गरुडेश्वरचा घाट. नर्मदे हर माता श्री नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आज संध्याकाळच्या आम्ही विश्रामाला आम्ही इथे आलो आहे. हे आहे नानी रावल येथील वैजनाथ तीर्थक्षेत्र. या ठिकाणी अश्विन कुमारांनी तपश्चर्या केली होती. देववैद्य अश्विन कुमार तपस्थली असं हे तीर्थ असलेलं मंदिर, हे त्या तपस्थलीचं मंदिर आहे आणि बाजूला महादेवाचं, मा नर्मदेचं मंदिर आहे. आणि असे उघड्यावर परिक्रमावासी झोपला आहेत, कारण की परिक्रमाची संख्या जास्त आहे आणि आम्ही इथे या शेडमध्ये आहोत एका कोपऱ्याला. आणि समोर हे मंदिर आहे. इथे एक छोटंसं भवन आहे. या भवनमध्ये सुद्धा 15-20 परिक्रमावासी झोपू शकले. आतमध्ये वसरीमध्ये आहेत आणि बाहेरच्या शेडमध्ये सुद्धा परिक्रमावासी आहेत आणि इथूनच आरती करतात. मैयाचं दर्शन इथून सरळ, अगदी सरळ होते. हा मैयाचा तट आहे आणि मैया तटावर आमचं हे आसन आहे. अगदी मैया अमोरासमोर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा विश्राम आहे नानीरावल येथील अश्विन कुमार तपस्थली. नर्मदे हर.